रायगडमध्ये बनावट नोट छपाई प्रकरणी कारवाई, 12 लाखांच्या नोटा जप्त, आरोपी अटक. रायगड जिल्ह्यातील अलिबाग पोलीस ठाणे हद्दीत बनावट नोट छपाई व व्यवहारात वापरण्याच्या प्रकरणी आज पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किशोर साळे व टीमने मयेकरवाडा येथे ही कारवाई केली. सुरुवातीच्या तपासात 4 लाखांहून अधिक रुपये मूल्याच्या नोटा जप्त केल्या, तर पुढील तपासात एकूण 12 लाख रुपये मूल्याच्या बनावट नोटा हस्तगत केल्या गेल्या. या प्रकरणी आरोपी भूषण विजय पतंगे याला अटक करण्यात आली.
आरोपी आपण पकडलेले आहेत. मोठी कारवाई आपण रायगड पोलिसांनी केलेली आहे. काय प्रकरण आहे नेमकं?
काल रात्री उशिरा अलिबाग पोलीस स्टेशनला अशी गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की मायकर लाईन्स अलिबाग एरियामध्ये काय एका व्यक्तीने काही बनावट नोटे आपले घरी ठेवलेले आहे. त्या अनुषंगाने Alibag police station incharge Shri Kishor Sale ने आपली टीमसोबत जाऊन तिथे धडा टाकला आणि तिथे आरोपी आहे भूषण विजय पतंगे याचे कस्टडीवरून आपल्याला 4-4.5 लाखपेक्षा जास्तचे बनावटी नोट प्राप्त झालेले आहे. त्याच्यात जवळपास 743 500 रुपयाचे नोट, 17 200 रुपयाचे नोट आणि 412 100 रुपयाचे नोट असं प्राप्त झालेले आहे. याच्यात आपण पुढे तपासात निष्पन्न करणार आहोत की यांनी हे नोटं स्वतःहून बनवलेले आहे किंवा दुसरे कोणत्या ठिकाणावरून सोर्स केलेले आहे, प्लस यांनी बाकी काही लोकांना पण हे नोट पुरवलेले आहे किंवा कसं. याच्यात शक्यता आहे की जर एवढं मोठी क्वांटिटीमध्ये आपल्याला आताच मिळालेले आहे तर अजूनही याच्यात नोटा वाढण्याची, बनावट नोटा वाढण्याची शक्यता आहे.
मॅडम, बाजारामध्ये या नोटा व्यवहारात चलनामध्ये आल्या असतील का? आणि तसं असेल तर मग जनतेला जागरूकतेबद्दल आपलं पोलीस अधीक्षक म्हणून काय आव्हान असणार आहे?
आपले माध्यमातून मला माझा जनतेला हे आव्हान असणार की हे जे नोट आहे हे खूप हाय क्वालिटीचे फेक नोट नाही आहे. कोणीही जरा थोडं पण लक्ष देऊन बघितलं तर हे फेक वाटतंय, दिसतंय. तर मला सर्वांना हे सूचना आहे, आव्हान आहे की आपला जराही संशय आला की हे नोट फेक आहे किंवा कसं, तर आपण जवळचे बँकात जाऊन तशी खात्री करू शकत आणि त्या नोटाचा पोलिसांच्या निर्देशनात आणून द्या.
मैम, फेक नोट पर जो कार्रवाई रायगढ़ पुलिस ने की है, जाबाज कार्रवाई है, क्या कहेंगे, किस प्रकार मामला है?
कल रात देर अलीबाग पुलिस स्टेशन को एक गोपनीय
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.